नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की म्हणजेच की हवामान अंदाज. तर हवामान अंदाज म्हणजेच की 14 तारखेपर्यंत शेतकऱ्यांनी काम करून घ्या, म्हणजेच की 15 तारखेच्या नंतर राज्यातला पाऊस वाढणार आहे. म्हणजेच की असं सांगायचं झालंच की पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, दरोडा वेगवेगळ्या भागांमध्ये पाऊस पडत जाईल. म्हणून प्राथमिक स्वरूपाचा अंदाज घ्यायचा आहे. तर महाराष्ट्रातील खास करून एक आनंदाची बातमी आहे की उत्तर महाराष्ट्रामध्ये 15 ऑगस्टपासून म्हणजेच की 15 ऑगस्टपासून हे 22 ऑगस्टच्या दरम्यान जोरदार पाऊस पडणार आहे. म्हणजेच की तिकडनं तुम्हाला 16, 17, 18, 19च्या अतिवृष्टी देखील काय काय ठिकाणी होणार आहे. काही ठिकाणी मुसळधार पावसाची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पावसांमध्ये तुमचा हा पाऊस निर्णय ठरणार आहे की विहिरीला देखील तुमचं पाणी येणार आहे, वडी नाली वाहणार आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. त्यानंतर परत सांगणार आहेत की कोकणपट्टी भागातल्या शेतकऱ्यांना सांगणार आहे की 17 ते 22च्या दरम्यान, 17 ऑगस्टपासून ते 22च्या दरम्यान मुंबई असो, पुणे असो, त्यानंतर दक्षिण इगतपुरी म्हणजे भागांमध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे, असा अंदाज लक्षात घ्या. धन्यवाद.